अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री gajananmaharaj की जय.
तर आपण या ठिकाणी जमलोय की आपला Gananam Satsang Parivar जो 1999 पासून सुरू झाला आहे, त्याची सुरुवात कशी झाली, महाराजांनी या सगळ्या गोष्टींची प्रेरणा कशी दिली, या संदर्भात आपण जाणून घेऊया. तर Gananam Satsang परिवाराचे अध्यक्ष आणि बाकी 5 पांडव ज्यांना म्हणतो आपण ते आपल्यासोबत आहेत. सो आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या सगळ्या गोष्टींची सुरुवात कशी झाली.
1996 साली गणनाम या मासिकाशी हेमंत जोशींच्या मार्फत जोडलं गेलो. तिथून दादा पांडेंशी परिचय वाढला आणि दादा पांडेंच्या परिचयातून मग ऋषीपंचमीला थळला जाण्याचा योग आला. आणि थळला जेव्हा आम्ही गेलो तर तिथे पाद्यपूजा सुरू होती. पाद्यपूजा स्वतः दादा पांडे करत होते, परंतु त्यांना कोणीतरी भेटायला आलं म्हणून ती पाद्यपूजा हेमंत जोशी आणि छोटू नवे तुम्ही उरकून घ्या असं फरमान आमच्यापर्यंत पोहोचलं आणि पुढली पूजा आम्ही केली. आणि जेव्हा ब्राह्मणाने पूजा संपली म्हणून सांगितलं, पादुकांवर डोकं टेका, नमस्कार करा आणि बाहेर निघा, हा जेव्हा पुजाऱ्याचा हुकूम सुटला तेव्हा तिथल्या दगडी पादुकांवर डोकं ठेवून नमस्कार केला. ध्यानीमनी नसताना मी पुढच्या वेळेला पायी चालत येईन हे शब्द मुखातून बाहेर पडले आणि 99ला त्या पायीवारीची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि मी आणि माहूरकर मामा आम्ही दोघं पायीवारीला थळसाठी निघालो. दोघांच्या पायीवारीच्या निमित्तानं मग पुढल्या वर्षी तिथे पोहोचल्यानंतर पुढल्या वर्षी बाबा तुम्हाला पालखीतून घेऊन येऊ असं म्हटल्यावर तिथून निघालो. आणि जेव्हा पहिल्या वारीला जेव्हा दोघं जण आम्ही थळला पोहोचलो आणि तिथून परतीच्या प्रवासाला निघताना बाबा पुढच्या वर्षी तुम्हाला आम्ही पालखीतून घेऊन थळला येऊ अशी जन्मकोठडीत जेव्हा बाबांच्या समोर ग्वाही दिली, त्याच्यानंतर जळगावला परत आल्यानंतर त्या पालखीच्या सगळ्या व्यवस्थापनेला सुरुवात झाली. आणि एक न्यूज पेपरला कोणी दिली माहीत नाही, पण थळवारीची एक न्यूज पेपरला दिली गेली आणि त्यातून मग राकेश भाऊ, आप्पा, भावसर आप्पा आणि गालफडे अण्णा असे जोडले गेले आणि इसवी सन 2000 साली मग ही सगळी मंडळी आम्ही पालखीतून महाराजांना थळला पायीवारीत समाविष्ट करून निघालो. 2000 साली जी पालखी घेऊन आम्ही निघालो, परतताना जेव्हा विजूभाऊंच्या गाडीमध्ये आम्ही सगळे जळगावी परत येत होतो, तर तिथून ही गणानाम परिवाराची संकल्पना उभी राहिली.
सो आपल्याला आत्ता समजलं की गणानाम सत्संग परिवाराची सुरुवात कधी झाली, कुठल्या साली झाली आणि कशा पद्धतीने झाली. तर त्यामध्ये असा काही उल्लेख नव्हता की या परिवाराचं नाव गणानाम असं का पडलं, तर त्याबद्दल तुम्ही काही सांगू शकता का की हे स्पेसिफिक नावच का?
1999ला मी गणानाम त्वा हे मासिक लावलं राकेश भाऊच्या माध्यमातून आणि ते त्यानुसारच आम्ही पायीवारीच्या पालखी निर्मितीविषयी बोललो. त्याप्रमाणे पालखी निर्मिती झाली आणि गणानाम त्वा मासिक आहे त्या नावानुसार मग आपण Gananam Satsang Parivar असं आपल्या सत्संग मंडळाचं नाव का ठेवू नये, त्यानुसार आपण Gananam Satsang Parivar असं आपल्या सत्संग मंडळाचं नाव ठेवलं. 2000 पासून पालखी आपण थळला घेऊन जातो. त्याच्यात महिला म्हणून गदरेताई ह्या प्रामुख्याने सुरुवातीला येत होत्या आणि त्यांच्याबरोबर एक नागपूरच्या ताई आणि त्यांच्याच बहीण होत्या. अशा त्या होत्या. अशा पद्धतीने गणानाम परिवाराची पायीवारी सुरू झाली. गजानन महाराजांना सुरुवातीलाच गणा म्हणून नावाने संबोधायचे, म्हणून आपण त्यानुसारच गणानाम म्हणजे आपण गजानन महाराजांचं नाव घ्यायचं, त्यानुसार गणानाम महाराज, गजानन महाराजांचं नाव गणा होतं म्हणून गणानाम आपण नाव घेत असं पायीवारी करू म्हणून आपण ते नाव गणानाम असं ठेवलं.
सो आपण आता बघितलं की Gananam Satsang Parivar या नावाची संकल्पना काय होती, गणानाम सत्संग परिवाराची सुरुवात कशी झाली. सो आता त्याच्यानंतर सत्संग नियमित दर रविवारी होत असतात, तर त्याची सुरुवात कशी झाली, त्यामागची काय संकल्पना होती, याबाबत थोडक्यात आपण जाणून घेऊया. आणि दर रविवारीच सत्संग सेवा का, बाकी दिवशी नाही होत, फक्त ते त्याच दिवशी, आणि बाहेरची पण सत्संग सेवा होते आणि बाहेर कुठे नसेल तर घरी नित्य नियमित होते. सो यामागची एक्झॅक्ट काय संकल्पना आहे ते आपण आत्ता गालपडे अण्णांकडनं जाणून घेऊया.
हां, मी गणानाम सत्संग परिवारामध्ये 1999 साली सत्संगामध्ये रुजू झालो. त्याच्यानंतर जे सत्संगातले जे चार लोक जी होती त्यांची मिटिंग होऊन त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी मिटिंग आपल्या सत्संग घ्यायचा आणि पुढचा जो काही सत्संग आहे बाहेरचा, बाहेर गावी, तो सुद्धा रविवारलाच घ्यायचा, इतर वेळेला सत्संग तो घ्यायचा नाही असं ठरलं. आणि त्याच वेळेला बऱ्याच ठिकाणी त्याच्यानंतर माझ्याकडे सुरुवात माझ्याकडून झाली. ज्यावेळेला मी रिटायर झालो त्यावेळेला पहिला सत्संग माझ्या घरी झाला. त्याच्यानंतर बाकीची सुरुवात झाली त्याच्या पुढे. नंतर नंतर मग जसं जसं हे येत गेलं, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपण सत्संग घेत गेलो त्या ठिकाणाहून जास्तीत जास्त जसं जसं हे व्हायला लागला की आमच्याकडे सत्संग घ्या, आमच्याकडे सत्संग घ्या, असं तसं करा. त्यावेळेला मग पुढची सुरुवात शनिवार आणि रविवार अशी झाली. त्यामुळे सत्संगाचा जो काही हे वाढला, हे काय म्हणतात त्याला, हे परिवार वाढला. त्या परिवारामध्ये आपण सहकार्य सगळे सभासद सहकारी त्याच्यामध्ये हे झालो, विलीन झालो.
सो आता आपण सगळ्या गोष्टी क्लिअर एक एक पॉईंटने बघतोय. जसं की छोटू नेवेंनी सांगितलं की गणानाम सत्संग परिवाराची सुरुवात कशी झाली, त्यानंतर भाऊसाहेबांनी सांगितलं की गणनाम हे नाव का, त्यानंतर आता अण्णांनी सांगितलं की सत्संगाची सुरुवात कशी झाली. सो हे पाचच लोक होते आधी ह्या सगळ्या गोष्टींमध्ये, पण आत्ता या छोट्याशा कल्पवृक्षाचं रूपांतर भल्या मोठ्या कल्पवृक्षात झालं आहे. आज गणानाम सत्संग परिवारामध्ये 250पेक्षा जास्त कुटुंब, रादर त्याहीपेक्षा जास्त कुटुंब जोडले गेलेले आहेत. तर ही सगळी गणानाम सत्संग परिवाराची व्याप्ती कशी झाली, हा सगळा विस्तार कसा झाला, हे आता आपण राकेश शिरसाट यांकडनं ऐकूया.
जय गजानन. गणानाम सत्संग परिवाराची मुहूर्तफेड म्हणजे जी सुरू झाली ती आपल्या आई आणि बापूंमुळे. म्हणजे छोटूभाऊंचे वडील बापूंचा आग्रह असा होता की गणानाम सत्संग परिवाराचा हा जो तुम्ही सुरू केलेला पायंडा आहे याच्या मागे महाराजांची भक्ती आहे आणि भक्तीमधून एक एक कडी जोडत आपण अशा पद्धतीने भक्त महाराजांचे जोडायचे आहेत की ज्याप्रमाणे सत्संग सेवा नियमित आपली चालू राहील आणि सत्संग सेवेमध्ये खंड पडणार नाही. आणि असं करत असताना आतापर्यंत सुरुवातीचे जे 4-5 लोक होते त्याच्यानंतर आता 250, 300, 350, 500च्या वर, म्हणजे इव्हन जळगावातच नाही, महाराष्ट्रात नाही, बाहेरही जिल्ह्यात राज्यात गणानाम सत्संग परिवाराचे सेवेकरी आहेत. त्याची एकच सगळ्यांची मनापासून जी महाराजांच्या चरणी भक्ती आहे ती आहे. मग त्या भक्तीमध्ये एकमेकांना कडी जोडत असताना जर आपण आताचे सगळे जर सेवेकरी बघितले त्यामध्ये प्रामुख्याने सुधीर दादा जर म्हटले, सुरेश पाटील म्हटले छोटू मामा महाराजांच्या चरणी जी सेवा रुजू करतायत, आता आमचे राजूदादा खारे झालेत, नशिराबादचा संपूर्ण परिवार तर आहेच, परत सुप्रीम ज्या ठिकाणी ते नोकरीला होते, म्हणजे ह्या सर्व ज्या साखळीमधल्या कड्या आहेत त्या कड्यातली जी सत्संग सेवा माऊलींच्या चरणी रुजू करतायत, आपल्या घरातली आई वडिलांची पुण्यही आणि भगवत भक्तीशी निगडीत म्हणून महाराजांच्या चरणी आपल्या घरामध्ये पूर्वपार चालत आलेली जी महाराजांची भक्ती ती ह्या सर्वांच्या माध्यमातून महाराजांनी जोडून घेतली आणि ह्या सगळ्यांना ह्या सर्व लोकांच्या माध्यमातून Gananam Satsang Parivar हाच परिवार महाराजांच्या भक्तीमध्ये जास्तीत जास्त सर्व भक्तांना एकरूप एकत्र ठेवून महाराजांच्या चरणी लीन करू शकतो अशी भावना त्या सगळ्या भक्तांमध्ये निर्माण झाली. आणि आजच्या परिस्थितीला बघतो आहे की हे सगळे जे भक्त आहेत की ते एका कुटुंबासारखे गेल्या 20 2099 पासून तर आज 2026 पर्यंत जर म्हटलं तर प्रत्येक कुटुंब तुम्ही अर्ध्या रात्री जरी फोन केला तर महाराजांच्या भक्तीमध्ये असो किंवा कुठे असो ते क्षणात या ठिकाणी येतील आणि आपली सेवा रुजू करतील. अशा प्रकारचे सगळे वेगवेगळे भक्त जरी वेगवेगळ्या जातीचे असले, समाजाचे असले, आता मुस्लिम समाजाचे मेहबूब शाह फकीर म्हणून शेगावचे आहेत, गणानाम सत्संग परिवाराचे सेवेकरी आहेत, परंतु असे सगळे भक्त मग ते कुठल्याही समाजाचे असो पण आई वडिलांच्या पुण्याईने की त्यांच्या घरात गजानन महाराजांची सेवा होती म्हणून ते सर्व गणानाम सत्संग परिवाराशी जोडले गेले आहेत, एवढं मी निश्चित सांगू इच्छितो. जय गजानन, श्री गजानन.
सो आत्तापर्यंत आपण हे सगळे मुद्दे कव्हर केले की गणानाम सत्संग परिवाराची सुरुवात कशी झाली आणि बाकी अन्य बऱ्याच गोष्टी आपल्याला या चारही पांडवांकडनं समजल्या. सो एक यातला मेन पिलर जो म्हणता येईल, मेन जो खांब आहे ते पाचवे म्हणजे विजय पाटील, जे चक्रधारी गणानामचे म्हणून ओळखले जातात. सो त्यांनी पहिल्या वारीपासून जी सेवा अशी हातात घेतली आहे ती आजतागायत ते करत आहेत. सो ह्या पाचव्या पिलरची एंट्री कशी झाली आणि ते आता कसं एक्झिस्ट करत आहेत या सगळ्या गोष्टी ते आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं.
जय गजानन माऊली. मी 2000 पासून गणानाम सत्संग परिवाराला जॉईन झालो. सुरुवातीला घराकडे सुनील मावरकर मामा आहे, तर आमच्या घराजवळ राहत असत. त्यांच्या मार्फत एका कार्यक्रमात भेट झाली. मी गाडी गाडी होती आपल्याकडे, ती चालवायचं काम करतो. ते गाडी चालवते म्हणे आम्हाला वारीला जातोय आम्ही पालखी घेऊन, त्यासाठी गाडी हवी. त्यासाठी मामा मला म्हटले गाडी मिळेल का? त्या हिशोबाने मी त्यांना होकार दिला. त्या हिशोबाने मग 2000 पासून मी पालखीच्या वारीला सुरुवात केली, त्यांच्याबरोबर सुरुवात केली. ते आज ताबडतोब 2026 पर्यंत मी रेग्युलर गाडीची सेवा आपण करत असतो. त्याचप्रमाणे जशी आपण ही सेवा करतो तशी प्रत्येकाकडे काही ना काही वेगवेगळी सेवा ही दिलेली आहे. ती सेवा प्रत्येकजण जो तो आपल्या आपल्या परीने पूर्ण याच्यातनं भावनेतनं पूर्ण करत असतो.
सो आपण बघितलं विजय ग्रंथामध्ये जसं नमूद केलंय की श्रींसोबत म्हणजे gajananmaharaj जेव्हा होते शेगावमध्ये वास्तव्याला होते तेव्हा त्यांच्याही सोबत 5 जण होते, जे श्रींचे 5 पांडव म्हणून ओळखले जातात. तसेच हे गणानाम सत्संग परिवारातले 5 पांडव आहेत. सो हे एकमेकांशी कसे जोडले गेले आणि त्यातून गणानाम सत्संग परिवाराची निर्मिती कशी झाली या सगळ्या बाबतीत आपण थोडक्यात जाणून घेतलं आहे. तर आत्ता हे स्टार्टिंग फेज होती ती आपण समजून घेतली, पण त्यानंतरही गणानाम सत्संग परिवाराची बरीच प्रगती झाली आहे. ती त्याचा मेन स्रोत म्हणजे रथ, श्रींचा जो रथ आहे आत्ता तो. सो आत्ता आपण त्याबद्दल बोलूया, त्याबद्दल थोडं जाणून घेऊया की रथाची निर्मिती कशी झाली, त्याची संकल्पना काय होती आणि आता दोघंही वाऱ्यांना रथ आहे, पण त्याआधी पालखी आणि शेगावला जाताना डब्यामध्ये महाराजांच्या पादुका नेल्या जात होत्या. तर त्या पायीवारीतून पुढे रथाची संकल्पना कशी आली याबद्दल आम्हाला सगळ्यांना जाणून घ्यायला तुमच्या सगळ्यांकडून, पाचही जणांकडून नक्कीच आवडेल. सो कृपया त्याबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा.
पहिल्यांदा 2 जणांची पायवारी, त्याच्यानंतर पालखीसह पायवारी. पहिल्यांदा जेव्हा महाराजांनी ऋषीपंचमीला थळला हा दृष्टांत दिला की मी पायी चालत पुढच्या वेळेला येईन, त्याच वर्षी महाराजांनी म्हणजे त्या पायवारीचं एक असं संकल्पचित्र डोक्यात तयार होत असताना महाराजांनी वारीच्या संदर्भात इतकं भव्य दिव्य स्वरूप एकदा दाखवलं की महाराजांचा रथ आहे, त्याच्या मागे खूप सारे वारकरी आहे, आजूबाजूला खूप गर्दी आहे आणि ह्या रथाचं, महाराजांच्या रथाचं दर्शन घेण्यासाठी प्रत्येक जण आसुसलेला त्या याच्यात महाराजांनी दाखवलेला. पण म्हणजे सुरुवातीला ते असं अशक्य वाटलं होतं की हे काही आपल्या बसचा रोग नाही बाबा. पण महाराजांना जे अभिप्रेत असतं ते हळूहळू का होईना महाराज कसे घडवून घेतात, याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा महाराजांचा गणानामला लाभलेला रथ आहे. हा इसवी सन 2000 साली पहिल्यांदा पालखीची निर्मिती झाली आणि त्या पालखीच्या निर्मितीनंतर 2000 2004ला साधारण शेगाव वारीची ऐचित वारीची पहिली संकल्पना समोर आली आणि ऐचित वारी झाली. ती ऐचित वारीनंतर ती वारी कंटिन्यू झाली आणि त्या कंटिन्यू वारीच्यासाठी पालखी पुन्हा न्यायची का, तर तेव्हा एक विषय डोक्यामध्ये आला की जसं सखाराम महाराज पांडुरंगाच्या पंढरपूरच्या वारीला निघतात तेव्हा त्यांना जी प्रासादिक मूर्ती मिळालेली आहे ती ते डब्यात ठेवून पंढरपूरला पायी चालत असतात. त्या पद्धतीनं महाराजांना आपण शेगावला न्यायचं का, हा विषय जेव्हा सगळ्यांशी बोलला गेला तेव्हा सगळ्यांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद ह्या गोष्टीला दिला त्यातून थळची वारी पालखीसह आणि शेगावची वारी महाराजांना अंगा खांद्यावर घेऊन सुरुवात झाली. तर अशा रीतीनं अंगा खांद्यावर महाराजांना पायीवारीत घेऊन जात असताना या रथाची निर्मिती झाली आणि गणनाम परिवार महाराजांना आता शेगावला ह्या रथामध्ये विराजमान करून वारीसाठी निघत असतो. हे गणनाम सत्संग परिवाराचं महत्भाग्य मी समजतो. जय गजानन, श्री गजानन.
जय गजानन. सो सगळे काही जे बेसिक मुद्दे होते ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. नक्कीच तुम्हाला या सगळ्या गोष्टी रुचकर ठरतील अशी आशा करते. आणि जे गणानाम परिवाराचा बेस होता जो क्रिएट झालाय आज, ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे सगळ्या गोष्टी. आणि ते बघताना प्रत्येक भाविकांना जो आनंद असतो, तो जो आनंद आहे तो नक्कीच या 5 जणांसह आज 250 कुटुंब आहेत ज्यांना तो असं आपलं वाटणारं काहीतरी आहे. सो ही सगळी स्टोरी जी होती ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या आधी पण युट्यूबवरती एक व्हिडिओ आला आहे जो ठाणे उपासना केंद्राच्या माध्यमातून क्रिएट केला होता. पण त्याही पेक्षा आज स्वतः हे जे 5 पिलर म्हणतो, जे 5 पांडव आहेत गणानामचे, त्यांच्याकडून या सगळ्या गोष्टी आपल्याला ऐकायला मिळाल्या. या बाबतीत आज इथे बरेच जण उपस्थित आहेत, त्यांनी पण आपण गणानामला कसं जॉईन झालो याबद्दल सांगितलं. तर या सगळ्या गोष्टी त्यांनाही मे बी आत्ताच समजल्या असतील आणि त्यांना पण त्या नक्कीच आवडल्या असणार आहे. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जय गजानन, श्री गजानन.